तू काय करतेस ते?
मी कॅमेरा आंघोळ घालते.
आंघोळ घालतेस?
हा.
ओके.
मी कोणा आंघोळ घालते?
कोणाला आंघोळ घालतेस?
लायनला.
ओके.
हे काय? हे काय? लायन. ए लायन, clap clap clap. तिची आंघोळ झाली. तिची आंघोळ झाली. मी त्याला आता पुसून करते. इथं पाय पुस पुस. मी कोणा आंघोळ घालते?
कोणाला आंघोळ घालतेस?
लायन सोडला.
रायनोला. ओके.
हिपोपोटेमस घालते मी.
हिपोपोटॅमस.
हा.
हिपोपोटॅमस कुठे? तो रायनो आहे.
नाही, तो नाही, तो हिपोपोटेमस टीव्हीत असतो.
टीव्हीत असतो का? अच्छा, ओके.
ते डायनो आहे.
ओके.
मी ते हिपोपोटेमस तर
हिपोपोटॅमस कुठे असतो?
टीव्ही मध्ये.
टीव्हीमध्ये आहे.
हे काय?
रायनो.
नाही, नो, ते नाही, ते नाही, ते तो गच्च याच्यावरून.
घसरला? अच्छा.
त्याला
अजून कुठले कुठले ॲनिमल्स आहेत तुझ्याकडे?
माझा तो कॅमल आहे, तिथं पण आहे, टायगर पण आहे, गोट पण आहे, टायगर पण आहे.
हां.
आता तिथे घालते आंघोळ मी.
ओके.
मी कोणाला आंघोळ घालते आई?
कोणाला आंघोळ घालतेस?
मी ना मी तिथे घालते आंघोळ.
चित्ताला आंघोळ घालते का? ओके.
तो रात्रीवरून गट्ट्याला मग तिथे पाय पुसवायचे.
अच्छा. तो लादीवरून घसरेल म्हणून त्याचे पाय पुसते? ओके.
ए, तो का त्याला लादीवरून? मी
घसरला.
तू हा तो का करतो? एला एला पुस हा. एला तर बाजार केलं पाऊस. तो तिथे याला तर बाजार केला तर पाऊस आहे.
कोण आहे वेड्याचा बाजार पेड्याचा पाऊस?
सीता.
चित्ता.
हा.
अच्छा, त्याने पाय पुसले नाही म्हणून.
म्हणून याचा बाजार केला पाऊस.
ओके.
आता तिथे पाय करताना नाही.
Okay, okay, okay. ओले नाही आहेत ना त्याचे पाय?
नाही.
ओके.
ते काय करत नाही, हाताचं गतच नाही तो.
ओके.
तिथे पाय पुसते.
ओके.
आता काय नाही पुसायचे.
ओके.
मी काय करते आई? मी कोणाला आंघोळ घालते?
कोणाला आंघोळ घालतेस?
मी ना मी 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 ना मी लिंडियाला घालते आंघोळ.
अच्छा, तर रेनडियरला आंघोळ घालतेस?
हा.
ओके.
अरे तू का चालला इथून? तू का चालला? तू का चालतो?
घसरला.
एल बाजार पेराचा पाऊस. एला बाजार पेराचा पाऊस.
कोण वेड्याचा बाजार?
तो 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 तिथं एलाचा बाजार पेराचा पाऊस.
चित्ता. अच्छा. मला वाटलं तू रेनडियरला बोललीस.
ए काय इंडियन?
हम्म.
आता मी इंडिया काय, आता आता मी लिंजीला आंघोळ करते.
अच्छा.
हे काय आई?
ते काय आहे पिल्लू?
गोट.
गोट आहे का?
हे काय आहे?
अच्छा.
काऊ. हे गोट.
अच्छा.
टाकले क्लिप.
ओके.
आता मी गोटला घालते आंघोळ.
ओके, घाला गोटला अंघोळ.
घालते. मी कोणी आंघोळ घालते आई?
गोटला.
गोट आंघोळ नाही घालते मी.
कोणाला घालतेस आंघोळ?
गोटला.
अच्छा, ओके.
ते पाय कसं करते? असं घासायचे.
तसं घसरते. अच्छा.
हा, त्याचे घालते तर तो यायला म्हणजे तो यायला ते बाजार पेरत पाऊस येतो.
ओके. अच्छा.
हा.
ओके.
त्याला पुतवायचे, ते आंघोळ घालायचे. कसं घालतो माहिती होतं?
ओके, घाल घाल.
असं पुसायचं.
अच्छा.
याला बाजार पेरत पाऊस.
बास आता किती वेड्याचा बाजार करशील?
तो येईल. गोट येईल बाजार पेरत पाऊस येईल.
ओके.
याला बाजार पेरत पाऊस येईल. तुम्हाला नाही येत अजिबात.
का अजिबात नाही यायचं तुझ्याकडे?
तो गोट यायलाच येत, तो मला का नाही येत.
ओके.
माझ्या ऐकत नाही, तो पण ऐकत नाही, तो पण नाही ऐकत माझ्या.